नाही, भाजपला काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका करण्याचा अधिकारच काय? दोन हजार चौदाला त्यांनी जो jaahirnaama प्रसिद्ध केला, जी वचनं दिली, ते अजूनही अनुत्तरित आहेत, अजूनही पूर्ती झाली नाही. त्यामुळे त्यांना काही काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका करण्याचा काही अधिकार आहे असं मला वाटत नाही. ते नैतिकता गमावून बसले. आणि काँग्रेसचा जो jaahirnaama आहे तो rahul gaandhi यांनी देशभरातून मतदारांशी हितगुज संवाद साधून त्यांच्याकडनं सूचना मागवल्या आणि असा jaahirnaama यापूर्वी कधी कुठल्याही पक्षानं पुढे आणला नाही. म्हणजे गरिबीवर वार बहात्तर हजार ही जी घोषणा आहे ही मतदारांचं लक्ष वेधून जाते, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. शेतीचा एक स्वतंत्र अर्थसंकल्प, पहिली ते बारावी हे मोफत आणि अनिवार्य शिक्षण, महिलांचे हाताला काम, युवकांना रोजगार, सगळ्यांना घरं, आरोग्य सुविधा, म्हणजे सोशल सिक्युरिटी यापूर्वी एवढी कधीच दिली गेली नाही. मला असं वाटतं की सामाजिक भान जपणारा हा jaahirnaama आहे.